MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिप आणि आठवी एन एम एम एस या शालेय स्पर्धा परीक्षेची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन
फॅनची स्पीड वाढवतो.
माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या लाईव्ह तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या लाईव्ह तासिकेमध्ये सहभागी व्हायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं तुमचा वर्ग आणि तुमचं नाव एवढी माहिती मला द्या. मी मी त्या ठिकाणी तुम्हाला त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिप, इयत्ता आठवी स्कॉलरशिप किंवा शिष्यवृत्ती या शालेय स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमाची ओळख अभ्यासणार आहोत. तर चला परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासक्रमाची ओळख अभ्यासणार आहोत. आठवी शिष्यवृत्ती किंवा आठवी स्कॉलरशिप याच्या अगोदर पाहू, त्यानंतर एन एम एम एसची पाहू. आठवी स्कॉलरशिप किंवा शिष्यवृत्ती, तर आठवी स्कॉलरशिप किंवा आठवी शिष्यवृत्ती आपण ही जी परीक्षा देणार आहोत ती परीक्षा कशाची आहे? शिष्यवृत्ती मिळते, म्हणजे आपल्याला काही पैसे मिळतात दर वर्षाला. आपण कधी जर आपण त्या पात्र झालो तर, शिष्यवृत्ती धारक झालो तर, तर मग ती परीक्षा दे आपल्याला तर द्यायची, ते परीक्षेची आपल्याला काय करायची, तयारी करायची. मग त्यासाठी त्या परीक्षेला किती पेपर असतात, अभ्यासक्रम काय आहे त्याचा, कोणते विषय असतात, तर चार विषय आहेत. विषय किती आहेत? चार विषय आहेत. त्यामध्ये पेपर एक किंवा भाग एक यामध्ये काय आहे? मराठी आणि गणित.
मराठी आणि गणित. मग त्याला एकूण प्रश्न किती असतात? एकूण प्रश्न आहेत पंच्याहत्तर. एकूण प्रश्न किती असतात? पंच्याहत्तर प्रश्न आहेत येतात आपल्याला एकूण. मग आता या पंच्याहत्तर प्रश्न आणि याला गुण किती आहेत? तर याला गुण आहेत एकशे पन्नास गुण. एक प्रश्न बरोबर दोन गुण. एक प्रश्न बरोबर दोन गुण, बरोबर आहे, दोन गुण. मग याच्यामध्ये आपल्याला मराठी विषयाचे किती? पंचवीस प्रश्न येतात. मराठी विषयाचे किती? पंचवीस प्रश्न. आणि गणित विषयाचे किती प्रश्न येतात? गणित विषयाचे पन्नास प्रश्न येतात. गणित विषयाचे किती येतात? पन्नास प्रश्न येतात. आणि आपल्याला हे एकूण किती प्रश्न झाले? पंच्याहत्तर प्रश्न, बरोबर आहे. आणि त्याला वेळ आहे नव्वद मिनिटे, म्हणजेच दीड तास, एक पूर्णांक एक छेद दोन तास. वेळ किती आहे? तर वेळ आहे दीड तासाचा वेळ असतो. आलं का लक्षात? मराठीचे आपल्याला पंचवीस प्रश्न असतात, किंवा ह्याला आपण असे म्हणू म्हणू शकतो एक तास तीस मिनिटे एवढा वेळ असतो. आणि ही परीक्षा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होत असते. त्यानंतर पेपर क्रमांक दोन, दोन किंवा त्याला आपण भाग दोन, अभ्यास करत असताना आपण भाग दोन असेही म्हणू. त्यामध्ये काय असतं? इंग्रजी, त्याला आपण तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी.
हे दोन विषय असतात. पेपर दोन मध्ये दोन विषय असतात. कोणते? इंग्रजी म्हणजे तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी. मग याला एकूण प्रश्न किती आहेत? एकूण प्रश्न तेवढेच आहेत. एकूण प्रश्न पंच्याहत्तर, एकूण गुण एकशे पन्नास, म्हणजेच एक प्रश्न दोन गुणासाठी असतो. किती गुणासाठी असतो? एक प्रश्न दोन गुणासाठी असतो. यामध्ये आपल्याला इंग्रजी किंवा तृतीय भाषा पंचवीस प्रश्न असतात आणि पन्नास गुण. पंचवीस प्रश्न पन्नास गुण. त्यानंतर दुसरा विषय कोणता असतो? बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पन्नास प्रश्न आणि त्याला शंभर गुण असतात, कारण की एक प्रश्न दोन गुणासाठी असतो. मग इथे एकूण प्रश्न किती झाले? एकूण प्रश्न झाले पंच्याहत्तर आणि इथं एकूण गुण किती झाले? एकशे पन्नास गुण. एकशे पन्नास गुण. आलं का लक्षात? एकूण प्रश्न पेपर एक मध्ये एकूण प्रश्न पंच्याहत्तर, एकूण गुण एकशे पन्नास. पेपर दोन मध्ये एकूण प्रश्न पंच्याहत्तर, एकूण गुण एकशे पन्नास, समानच आहे. आणि वेळ याला पण वेळ किती असतो? नव्वद मिनिटे किंवा एक तास तीस मिनिटे. पेपर बहुपर्याय असतो, तुम्हाला माहिती आहे. प्रश्न असतो, त्याच्या खाली चार पर्याय असतात. चार पर्यायापैकी जो प्रश्न योग्य आहे त्या प्रश्नाच्या वर्तुळाला आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये गोल करायचं असतं.
आता यामध्ये आपल्याला मराठीमध्ये काय काय असतं? आकलन. आता ह्या आकलनमध्ये काय असतं? उतारा, कविता. उतारा दिलेला असतो, त्यावरील प्रश्नाचे उत्तर द्यायचे असतात. कविता, त्यावरील प्रश्न, सुसंगत वाक्याचा परिच्छेद, संवाद. त्यानंतर आणि हा आहे यावरती ज्या आपल्याला जेवढे काही मराठीमध्ये प्रश्न येणार त्या त्यापैकी चोवीस टक्के प्रश्न हे आकलनवर येणार. त्यानंतर शब्द संपत्ती, त्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध व अशुद्ध शब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, परिभाषिक शब्द. आणि तिसरा भाग असतो कार्यात्मक व्याकरण. कार्यात्मक व्याकरणमध्ये वर्णविचार, संधी, शब्दाच्या जाती आठ आहे तुम्हाला माहित आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अवयव, क्रियाविशेषण, अवयव, शब्द योगी अवयव, उभयान्वयी अवयव, केवल प्रयोगी अवयव. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मग लिंग विचार, त्याच्यामध्ये वचन, विभक्ती, प्रयोग, वाक्याचे प्रकार हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. याच्यावरती चौवेचाळीस टक्के याला भारांश आहे. जेवढे प्रश्न येणार आहेत त्याच्यापैकी याच्यावरती चौवेचाळीस प्रश्न चौवेचाळीस टक्के प्रश्न याच्यावरती येतात. विरामचिन्हे, काळ, काळाचे प्रकार, समास व समासाचे प्रकार, अलंकार, वृत्ते, वाक्याचे प्रकार, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल प्रयोगी वाक्य. आणि त्यानंतर चौथा भाग आहे मराठी साहित्याविषयी सामान्य ज्ञान. त्यानंतर भाग एक मध्ये किंवा पेपर एक मध्ये दुसरा विषय आहे पन्नास प्रश्न शंभर गुणासाठी गणित. त्याच्यामध्ये पहिला भाग आहे संख्याज्ञान. यामध्ये आपल्याला नैसर्गिक, पूर्ण, पूर्णांक, परिमेय, अपरिमेय, वास्तव, परिमेय व त्यावरील क्रिया, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, संयुक्त संख्या, बेरीज व्यस्त, गुणाकार व्यस्त, संख्या रेषा हा भाग याच्यामध्ये येतो. त्यानंतर संख्यावरील क्रिया, दुसरा भाग आहे संख्यावरील क्रिया. त्यामध्ये आपल्याला विभाज्यता, लसावी मसावी, वर्गमूळ, घनमूळ, दशांश अपुर्णांक, व्यवहार्य अपुर्णांक, घातांक, गुणोत्तर प्रमाण व चलन, सरासरी हे घटक त्यामध्ये येतात. त्याच्यानंतर पुढचा भाग आहे गणितामध्ये भूमिती. त्यामध्ये बिंदू, रेषा, रेषा खंड, किरण, प्रतल व कोन, शून्य कोन, पूर्ण कोन, विशाल कोन, विरुद्ध कोन, संलग्न कोन, पूरक कोन आणि कोटिकोन यावर प्रश्न. त्यानंतर पुढचा भाग आहे समांतर रेषा, छेदिका, वर्तुळ, वर्तुळ क्षेत्र, वर्तुळ खंड, वर्तुळ कंस, वर्तुळाचे गुणधर्म, त्रिकोण आणि त्रिकोणाचे प्रकार, पायथागोरसचा सिद्धांत, चौकोन आणि चौकोनाची रचना हे भूमितीमध्ये येतं. त्यानंतर आपल्याला महत्त्व मापन येतं. महत्त्व मापन म्हणजे मध्ये दशमान परिमाणे, परिमिती क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ हे मापनमध्ये येतं. त्यानंतर सांख्यिकी, त्यामध्ये मध्यमान काढा, जोडस्तंभ आलेख, वृत्त आलेख, विभाजित स्तंभ आलेख व शतमान स्तंभ आलेख, म्हणजे आलेखाचे आलेखा सांख्यिकीमध्ये आलेखाचे प्रकार आहेत. त्यानंतर आपल्याला व्यवहारिक गणित, यामध्ये नफा तोटा, शेकडेवारी, सरळव्याज, चक्रवाढ व्याज, सूट, कमिशन व रिबेट म्हणजे आपल्याला दररोजच्या व्यवहारामध्ये उपयोगी पडणारा भाग यामध्ये आहे. त्यानंतर सातवा भाग आहे बैजिक गणित, हे सॉरी बीजगणित. त्यामध्ये बैजिक राशी, किंमत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार बैजिक राशीच्या, नित्य समानता, एकचल समीकरणे, बहुपदी हे गणिताचा भाग झाला, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला पेपर दोन मध्ये इंग्रजी व बुद्धिमत्ता आहे. पेपर दोन मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता आहे. मी आपणास गणित शिकवणार आहे. आपल्याला पेपर दोन मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हा भाग त्या ठिकाणी अभ्यासावयाचा आहे. त्यामध्ये आपल्याला त्यानंतर आपण आपण काय करू, N M M S N M M S मध्ये कोणते विषय आहेत, त्याचा अभ्यासक्रम काय काय आहे हे आपण या ठिकाणी अभ्यासूया. काय आहे आपल्याला हे एक तारखेलाच चालू करायचे होते, पण तर इंग्रजीमध्ये काय काय आहे तर मी तुम्हाला सांगतो. व्होकॅबलरी येतं, त्याच्यामध्ये writing words, using, given, choose, त्यानंतर वर्ड पझल येतं, लँग्वेज स्टडी येतं, ग्रामरचा भाग आहे, क्रिएटिव्ह रायटिंग आहे, रीडिंग स्किल आहे आणि बुद्धिमत्तेमध्ये आकलन, सूचना पालन, अक्षरे, वर वर्णन, मजकूर, भाषाज्ञान, इंग्रजी अक्षर आणि वर्णमाला. त्यानंतर वर्गीकरण आहे, समसंबंध आहे, क्रम ओळखणे आहे, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, मनोरे, प्रतिबिंब प्रतिमा, तर्क व अनुमान, भाषिक, त्यामध्ये कूट प्रश्न आहेत, आकृतीचे पृथक्करण आहे. हे आपल्याला पेपर दोनचा दोनची माहिती झाली. आणि माझ्याकडे आहे भाग एक मध्ये गणित हा विषय मी शिकवणार आहे. दुसरे विषय आपले लवकरच टप्प्याटप्प्याने चालू होतील. फक्त काय होते माहिती आहे का, आपल्याला जे दुसरे विषय घेणारे जे होते ते आपल्याला वेळेवर म्हणजे कोणी हो म्हणू लागलं, कोणी नाही म्हणू लागलं, त्यामुळं आपल्याला थोडंसं लेट झाला सुरुवात करायला. तरी पण आज आपण कालच चालू करणार होतो, थोडंसं इकडं पाऊस वगैरे असल्यामुळं संध्याकाळच्या वेळेला आपण काल गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तासिकेला सुरणार सुरू करणार होतो, पण लाईट नव्हती. त्यानंतर आपल्याला एन एम एम एस या आपल्याला शालेय स्पर्धा परीक्षा ही इयत्ता आठवीला देता येते.
आता ही परीक्षा कुणाला देता येते? ज्यांच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा, कंसामध्ये एक लाख पेक्षा कमी आहे, अशा पालकांना ही पालका म्हणजे अशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते. मग या परीक्षेमध्ये काय आहे? पेपर एक, पेपर एक कशाचा आहे? सामान्य बौद्धिक क्षमता चाचणी, सामान्य बौद्धिक क्षमता चाचणी, त्यालाच आपण जी जी मॅट असं म्हणतो. त्यानंतर पेपर दोन, यामध्ये आपल्याला शालेय क्षमता चाचणी, त्याला आपण शॅट म्हणतो. मग याच्यामध्ये काय आहे? शालेय क्षमता चाचणीमध्ये काय आहे? सामान्य विज्ञान, आपल्याला जे आठवीला सामान्य विज्ञान आपण जे शिकणार आहोत, प्लस सामाजिक शास्त्र प्लस गणित, सामाजिक शास्त्र आणि गणित हे शॅटमध्ये आहे, मॅट आणि शॅट. आणि याची जी शिष्यवृत्ती आहे, याची शिष्यवृत्ती काय आहे, कशी आहे, ते वा वर्षाला पाच वर्ष शिष्यवृत्ती दिली जाते. याची याची शिष्यवृत्ती किती वर्ष आहे? स्कॉलरशिपची शिष्यवृत्ती तीन वर्ष आहे. वर्षाला बहुतेक एक दीड हजार रुपये मिळतात. आणि याची जी शिष्यवृत्ती आहे ती काय आहे? पाच वर्ष शिष्यवृत्ती दिली जाते. म्हणजे तुमचं बारावीपर्यंत शिक्षण होईपर्यंत याची आपल्याला शिष्यवृत्ती मिळते आणि शिष्यवृत्ती पण याची जास्त आहे. आता शिष्यवृत्तीमध्ये वाढ झालेली आहे. पूर्वी याची शिष्यवृत्ती बारा हजार रुपये काहीतरी वर्षाला मिळत होती. त्यानंतर एक नियम शासनाने परिपत्रक काढलं आणि त्यानुसार याची वार्षिक शिष्यवृत्ती तर वाढलेली आहे, तर वार्षिक बारा हजारापेक्षा जास्त आहे, म्हणजे वर्षाला बारा हजारापेक्षा जास्त शिष्यवृत्ती मिळते याची. आलं का लक्षात? त्यामध्ये पेपर एक शंभर गुणाचा आहे आणि वेळ आहे दीड तासाचा, म्हणजेच एक तास तीस मिनिटाचा वेळ आहे. म्हणजेच काय आहे, एक तास तीस मिनिटाचा यामध्ये वेळ आहे पेपर एक मध्ये. आणि पेपर दोन हा सुद्धा दीड तास वेळ आहे, याला पण शंभर गुण आहेत. चला, आमच्या इकडे पण रात्री थोडंसं पावसामुळं रात्री लाईट नव्हती, त्याच्यामुळं आपण रात्री तासिका घेतलेली नाही. चला सॉरी, हे नव्वद गुण आहेत आणि नव्वद मिनिटे वेळ आहे. नव्वद गुण नव्वद मिनिटे, म्हणजे एका ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एका मिनिटामध्ये, एक मिनिट तुम्हाला मी हे सांगतो. पा गुण, प्रश्न, वेळ आणि हे पेपर. पेपर पहिला वेळ नव्वद मिनिटे, प्रश्न नव्वद, गुण नव्वद. त्यानंतर पेपर दुसरा नव्वद मिनिटे वेळ, प्रश्न नव्वद, गुण नव्वद. आलं लक्षात? तर आपल्याला काय करायचं आता उद्यापासून, उद्यापासून आपल्याला पेपर एक कशावर आहे, टोटली बुद्धिमत्ता आहे. पेपर दोन विज्ञान म्हणजे सामाजिक शास्त्र आणि गणित यावरती त्याचा हे आहे. तर उद्यापासून आपल्याला काय करायचं आहे, सकाळी पाच वीस किंवा पाच पंचवीस या वेळेत ते पाच पंचावन्न पर्यंत, अर्धा तासापेक्षा जास्त तासिका घेऊ. सध्या शाळा सकाळून आहे, ज्यावेळेस शाळा सुट्ट्या होतील उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त वेळ घेता येईल. तर गणिताचा जो समान भाग आहे कोण कुणाचा, शिष्यवृत्ती आणि एन एम एम एसचा, आठवी स्कॉलरशिप आणि एम एम एन एम एम एसचा जो समान भाग आहे गणिताचा, त्यावर आपल्याला उद्यापासून चालू करायचा आहे. त्यामध्ये काय आहे माहित आहे का, गणिताचा जो समान भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला संख्याज्ञान जो हा घटक आहे, मग त्यामध्ये आपल्याला पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आहे, परिमेय संख्या आहे, अपरिमेय संख्या आहे. हा जो गणिताचा जो समान भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे, गणिताचा समान भाग घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला संख्याज्ञानमध्ये नैसर्गिक, पूर्ण, पूर्णांक, परिमेय, अपरिमेय, वास्तव, परिमेय संख्या आणि त्यावरील क्रिया, सम, विषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, बेरीज व्यस्त संख्या, गुणाकार व्यस्त संख्या आणि संख्या रेषा हा आपल्याला एन एम एम एसला पण आहे आणि स्कॉलरशिपला पण आहे. जो जो समान भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला जो वेगळा भाग आहे त्यावेळेस मी सांगेन की हा भाग शिष्यवृत्तीला आहे आणि हा भाग एन एम एम एसला आहे. तर चला आज आपण सुरुवात केलेली आहे. उद्यापासून ह्या वेळेला आता मुलं तासिका कधी घेणार कधी घेणार म्हणून विचारत होते. रात्री मी तसा मॅसेज पण टाकला होता, पण तासिकेला पंधरा सोळा मुलं आहेत. मुलं जास्त उपस्थित राहणं गरजेचं आहे. आपण एवढं सकाळच्या वेळेला हे करतोय. तर चला अपेक्षा करू उद्यापासून जास्तीत जास्त मुलं उपस्थित राहतील. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have nice day.